बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांच्या विरोधात बांगलादेशमध्ये पुन्हा वातावरण तापलंय. सध्या शेख हसीना भारतात असल्या तरी बांगलादेशचे अंतरिम सरकार शेख हसीना यांना आपल्या ताब्यात घेण्याची मागणी वारंवार भारताकडे करतंय. त्यातच नुकतंच बांगलादेशमध्ये शेख हसीना यांच्या विरोधात पुन्हा हिंसाचाराचे तीव्र भडके पाहायला मिळाले. मग बांगलादेशमध्ये नेमकं काय घडतंय याची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील, तुम्ही पाहताय Ritam Marathi. शेख हसीना सध्या भारतात असल्यानं आणि तेथे मोहम्मद युनुस यांचं अंतरिम सरकार स्थापन झाल्यानं गेले दोन तीन महिने तेथील वातावरण काहीसं शांत राहिलं. परंतु आता पुन्हा बांगलादेशमधील वातावरण तापलंय. पाच फेब्रुवारीला रात्री नऊ वाजता शेख हसीना या एका कार्यक्रमासाठी ऑनलाईन भाषण देणार होत्या. हा कार्यक्रम bangladesh छात्र लीगनं अर्थातच त्यांच्या समर्थकांना आयोजित केला होता. परंतु बांगलादेशमधील हसीना यांच्या विरोधी गटाला याची बातमी मिळताच त्यांचा विरोधी गट सक्रिय झाला. त्यानंतर विरोधी गटानं सोशल मीडियावर बुलडोझर रॅलीचे आवाहन केले. त्यामुळे हसीना यांच्या भाषणापूर्वीच विरोधकांनी ढाका शहरामध्ये असलेल्या धानमंडी भागात जमायला सुरुवात केली. या धानमंडी भागात बांगलादेशचे संस्थापक आणि शेख हसीना यांचे वडील शेख मुजीबुर रहमान यांचं निवासस्थान आहे. शेख मुजीबुर रहमान हे हयात नसल्यानं त्यांच्या निवासस्थानाला ऐतिहासिक स्मारकाचा दर्जा देण्यात आलाय. विरोधक याच स्मारकाजवळ जमले आणि मेन गेट तोडून या स्मारकाच्या आत प्रवेश केला व मोठ्या प्रमाणात तेथील वस्तूंची तोडफोड केली आणि त्यांनी शेख हसीना यांचं भाषण सुरू होण्याआधीच या स्मारकाला आग लावली आणि जाळपोळ केली. यावेळी विरोधकांनी शेख हसीनांना फाशी द्या तसेच अवामी लीगच्या समर्थकांना मारहाण करा असे नारेही दिले. खरं तर जानेवारीमध्येही शेख हसीना यांनी त्यांना व त्यांची धाकटी बहीण शेख रेहाना यांच्या हत्येचा कट रचण्यात आल्याचा दावा केला होता. त्यानंतर सर्वत्र खळबळ उडाली होती. मृत्यूला हुलकावणी देत आम्ही तिथून निसटलो असंही शेख हसीना यांनी म्हटलं होतं. एकंदरीत सध्या हसीना यांच्या विरोधात पेटून उठलेला बांगलादेशचे रूप पाहून आणि शेख हसीना यांनी केलेले दावे पाहून त्यांच्या जीवाला खरंच धोका आहे असा देखील अर्थ काढता येईल. पाच फेब्रुवारीच्या भाषणापूर्वी शेख हसीना यांना बांगलादेशमध्ये घडलेल्या घटनेची माहिती मिळाली होती. त्यामुळे त्या भाषणादरम्यान म्हणाल्या की ते इमारत पाडू शकतात पण इतिहास नाही. विरोधकांनी हे देखील लक्षात ठेवलं पाहिजे की इतिहास त्याचा बदला घेतो. यावेळी त्यांनी बांगलादेशच्या जनतेला सध्याच्या राजवटीविरुद्ध संघटित शक्तीनं प्रतिकार करण्याचं आवाहन देखील केलं.
अर्थातच या सगळ्याचा बदला त्या घेतील असं त्यांना सुचवायचं होतं आणि त्या दृष्टीनं त्या काही योजनाही आखत असाव्यात असा देखील अंदाज बांधण्यात येतोय. यावेळी शेख हसीना यांनी बांगलादेशी नागरिकांना भावनिक साथ देखील घातली. त्या म्हणाल्या, मी देशातील लोकांकडून न्याय मागते, मी तुमच्यासाठी काहीही केलं नाही का, असा प्रश्न देखील त्यांनी यावेळी उपस्थित केला. बांगलादेशमधील नागरिक शेख हसीना यांच्या विरोधात जाण्याचं मूळ कारण नोकरीतील कोटा आरक्षणासंदर्भातल्या एक नियम आहे. त्याचं असं आहे की एकोणीसशे एकाहत्तर मध्ये जेव्हा bangladesh पाकिस्तानपासून स्वतंत्र झाला त्यावेळेसच्या युद्धात लढलेल्या स्वातंत्र्य सैनिकांची मुलं आणि वंशजांना सरकारी नोकऱ्यांमध्ये साधारणपणे तीस टक्के जागा राखीव ठेवण्यात आल्या. परंतु आंदोलकांचा दावा होता की शेख हसीना यांच्या अवामी लीग पक्षाच्या समर्थकांनाच या आरक्षणाचा फायदा होत आहे. जेव्हा हसीना यांनी देश सोडला तेव्हा त्यांच्या विरोधी पक्षानं हुकुमशाही राजवट संपली आहे म्हणत देशभरात आनंदोत्सव साजरा केला. एकंदरीत हे सगळं पाहता बांगलादेशमधील वातावरण शेख हसीना यांच्यासाठी अत्यंत प्रतिकूल आहे हे तर स्पष्टच होतं. त्यामुळे आता शेख हसीना हे प्रकरण कसं हाताळणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Ritam Marathiला आता सबस्क्राईब करा.